पृथ्वीचे परिवलन. सूर्याचा उजेड पृथ्वीच्या ज्या भागावरती पडतो तेथे दिन असतो आणि जिथे उजेड पडत नाही तेथे रात्र असते. पृथ्वी नेहमी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. तिच्या या परिवलनाच्या वेळी पृथ्वीवरचे निरनिराळे भाग क्रमाक्रमाने उजेडात येतात व नंतर अंधारात जात असतात. पृथ्वीवरच्या परिवलनाने सूर्योदय, मध्यान्ह व सूर्यास्त होत असतो. परिवलनाचा एक सूर्योदय ते पुढचा सूर्योदय या कालावधीला दिवस असे म्हणतात. दिवसाच्या कालावधीसाठी 24 समान भाग केलेले असतात. यातला एक भाग म्हणजे एक तास होय. पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवतीही फिरते, म्हणून त्यास परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला एक